जर माझ्याकडे मेट्रोचं तिकीट नसेल आणि मला वॉशरूम यूज करायचं असेल तर तुम्ही सोडता का? माझ्याकडे पास किंवा मेट्रोचं तिकीट नसेल तर मी वॉशरूम वापरू शकत नाही यांचं.
डायनिंग केलं तर मग आम्ही पास देऊ शकतो तुम्हाला आमचा.
तर मी एकदा मेट्रोतून ट्रॅव्हल करत होते, तर मी एक्झिट केल्यानंतर मला परत एंटर करायचं होतं वॉशरूम यूज करण्यासाठी. तर ते मला बोलले की तुम्ही जे मिनिममवालं तिकीट आहे ते काढा जर वॉशरूम यूज करायचं असेल तर. तर तिकीट लागतंच, विदाऊट तिकीट नाही करू शकत एकदा तुम्ही एक्झिट केल्यावर.
ही आहे पुणे मेट्रो, शहराच्या हृदयात वसलेली, आधुनिकतेचा दावा करणारी, पण इथे शौचालय वापरण्यासाठी लागले तब्बल कमीत कमी शंभर रुपये, नाहीतर तिकीट काढण्याची सक्ती. आमच्या पुणे मिरर आणि सिव्हिक मिररच्या महिला प्रतिनिधी मेट्रो स्थानकात पोहोचल्या केवळ एक पाहणी करण्यासाठी आणि शौचालय वापरण्याची विनंती करताच उत्तर आलं, तिकीट नसेल तर प्रवेश नाही.
जर माझ्याकडे मेट्रोचं तिकीट नसेल आणि मला वॉशरूम यूज करायचं असेल तर तुम्ही सोडता का?
नाही.
पास सिस्टम किंवा जे काय आहे, इफ माझ्याकडे पास किंवा मेट्रोचं तिकीट नसेल तर मी वॉशरूम वापरू शकत नाही यांचं. मी एका आतमध्ये एका लेडीशी बोलले, त्या म्हणाल्या की नाही, तुम्हाला तिकीट काढून यायला लागतं.
प्रशासनानं एक सल्ला दिला की संबंधित कॉफी शॉपमधून तुम्ही काहीतरी घेऊ शकता आणि त्यांच्या पासवर तुम्ही इथलं शौचालय जे आहे ते वापरू शकता. पण त्या एक कप कॉफीची किंमत होती एकशे एकसष्ट रुपये. हो, आमच्या महिला प्रतिनिधींना मेट्रो स्टेशनमधलं शौचालय वापरण्यासाठी खर्च करावे लागले तब्बल एकशे एकसष्ट रुपये.
वॉशरूम आहे इथे?
वॉशरूम मेट्रो स्टेशन बाहेर जाणार. तुम्ही डायनिंग करणार आहे कॅफेला?
नाही.
मेट्रो स्टेशन पण असणार.
इथे नाही आहे का वॉशरूम? डायनिंग केलं तर?
डायनिंग केलं तर मग आम्ही पास देऊ शकतो तुम्हाला आमचा.
चालेल का मग? तुम्ही देणार का हे करून?
नाही नाही, ते केवायसी नाही मॅडम.
त्यानंतर आमच्या महिला प्रतिनिधींनी काही महिला प्रवासी, कर्मचारी महिला आणि विद्यार्थिनी ज्या मेट्रोचा सर्रास वापर करतात त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. प्रवाशांनी सांगितलं की आपण प्रवास करून एकदा बाहेर पडलो, मात्र पुन्हा जर जायची गरज भासली तर नव्यानं तिकीट काढावं लागतं.
तर मी एकदा मेट्रोतून ट्रॅव्हल करत होते, तर मी एक्झिट केल्यानंतर मला परत एंटर करायचं होतं वॉशरूम यूज करण्यासाठी. तर ते मला बोलले की तुम्ही जे मिनिममवालं तिकीट आहे ते काढा जर वॉशरूम यूज करायचं असेल तर.
तर तिकीट लागतंच, विदाऊट तिकीट नाही करू शकत एकदा तुम्ही एक्झिट केल्यावर.
रिक्वेस्ट नाही केली कधी जायची की मला इमर्जन्सी आहे, मला वॉशरूम वापरायचं आहे?
ते बोलले लागतं तिकीट.
भारतात राईट टू पी सारख्या गोष्टींना महत्त्व मिळत असताना पुणे मेट्रो स्टेशनवर शौचालय वापरण्यासाठी पैसे मोजावं लागणं हे कितपत योग्य आहे? शहर स्मार्ट होतंय, पण धोरणं स्मार्ट होत नाहीयेत. शौचालय जी मूलभूत गरज आहे त्यासाठी महिलांना एकदा बाहेर पडलं की पुन्हा आत जाण्यासाठी आणि शौचालय वापरण्यासाठी पैसे मोजावे लागतात, ते कॉफीच्या माध्यमातून किंवा तिकिटाच्या माध्यमातून. पुणे मेट्रोच्या या सर्व प्रकारावर तुमचं म्हणणं काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.